Jalna शहराजवळील समृद्धी टी पॉईंटवर चालकाला चाकूचा धाक दाखवून कार पळवणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केली असून ही कारवाई नेवासा जिल्हा अहमदनगर परिसरामध्ये करण्यात आली आहे.
शेख फिरोज, शेख अजीज, सुदाम जाधव, अमर कांबळे असे ताब्यात घेतलेल्या तिघांची नावे आहेत. समृद्धी टी पॉइंट या ठिकाणी चालकाला चाकूचा धाक दाखवून कार पळवून नेणाऱ्या आरोपींचा स्थानिक गुन्हे शाखेचे पथक शोध घेत होते. त्यातील एक आरोपी नेवासा फाटा या ठिकाणी असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्या माहितीवरून पथकाने मुकिंदपूर शेतवस्ती गाठली. पोलिसांना पाहताच शेख फेरोज हा पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांनी दीड ते दोन किलोमीटर पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सुदाम जाधव, अमर कांबळे या दोघांना देखील ताब्यात घेण्यात आले आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ आणि त्यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.